गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या परिमंडळ तीनच्या हद्दीतील वीस सराईत गुन्हेगारांवर मंगळवारी दिनांक आठ रोजी तडीपार कारवाई करण्यात आली. परिमंडळ तीनमधील दिघी, mahalunge M I D C, Chakan आणि चिखली पोलीस ठाण्यातील वीस सराईत गुन्हेगारांना पुणे जिल्ह्यातून तडीपार केले आहे. खेड तालुक्याच्या विविध गावांमधील गुन्हेगारांचा यामध्ये समावेश आहे. भरत मुळे वयवर्षे बावीस, राहणार केडगाव ALANDI, रामदास साळुंखे वयवर्षे छत्तीस, राहणार आंबेठाण, महेंद्र कैलास ससाणे वयवर्षे अठ्ठावीस, राहणार चाकण, किरण फकीरा धनवटे वयवर्षे अठ्ठावीस, राहणार एकतानगर चाकण यांना दोन वर्षांसाठी, तर रेखा हिरोत वयवर्षे अठ्ठेचाळीस, राहणार भोसरी हिला सहा महिन्यांसाठी, हनुमंत हरिभाऊ नायकवाडी वयवर्षे बावीस, राहणार गोरेवस्ती चाकण याला दोन वर्षांसाठी, अक्षय जाधव वयवर्षे बत्तीस, राहणार रुपीनगर तळवडे याला एक वर्षासाठी, आकाश तापकीर वयवर्षे अठ्ठावीस व प्रद्युम्न पानसरे वयवर्षे सव्वीस, दोघेही राहणार चऱ्होली बुद्रुक यांना दोन वर्षांसाठी, प्रिया कंजारभट वयवर्षे तीस, राहणार चऱ्होली फाटा हिला एक वर्षासाठी, प्रतीक पवार वयवर्षे एकवीस, राहणार मोरेवस्ती चिखली, ऋषभ मांडके वयवर्षे अठ्ठावीस, राहणार कुदळवाडी चिखली, घनश्याम यादव वयवर्षे पंचवीस, राहणार पवारवस्ती चिखली यांना दोन वर्षांसाठी, प्रभू कोळी वयवर्षे सत्तावीस, राहणार इंद्रायणी कॉलनी तळेगाव दाभाडे, जितेंद्र साहू वयवर्षे बावीस, राहणार बर्गेवस्ती चिखली, दर्शना राजू राठोड वयवर्षे चाळीस, राहणार खराबवाडी चाकण यांना एक वर्षांसाठी, अफजल मणियार वयवर्षे सत्तावीस, राहणार पूर्णानगर चिंचवड, अजय दुनघव वयवर्षे अठ्ठावीस, राहणार बालाजीनगर झोपडपट्टी भोसरी यांना दोन वर्षांसाठी, मोरंती उर्फ मोरवती राजपूत वयवर्षे छत्तीस, राहणार मरकळ तालुका खेड, दीपक खेंगले वयवर्षे एकोणीस, राहणार पाईट तालुका खेड यांना एक वर्षांसाठी तडीपार केले आहे. गुन्हे दाखल असलेल्या आरोपींच्या हालचालींवर पिंपरी चिंचवड पोलिसांची निगराणी सुरू आहे. आयुक्तालयातील तब्बल तीनशे गुन्हेगार पोलिसांच्या निगराणीखाली वावरत आहेत. त्यामुळे एखादी क्षुल्लक चूक देखील या गुन्हेगारांना महागात पडणार आहे. गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांनी कोणताही उपद्रव करू नये यासाठी त्यांच्या हालचालींवर पोलीस लक्ष ठेवून आहेत. निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पिंपरी चिंचवड महानगरपालिका, Dehu Road cantonment board, Alandi, Chakan, Talegaon नगरपालिका, हिंजवडी I T park यासह अनेक ग्रामपंचायतींचा आणि mahalunge हा औद्योगिक भाग येतो. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका यांची तयारी निवडणूक विभागाने सुरू केली आहे. प्रभाग रचना तयार करण्याचे काम सुरू आहे. पुढील काही आठवड्यांमध्ये निवडणुकांच्या बाबतीत पुढील कार्यवाही सुरू होईल. त्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी देखील प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली आहे. हद्दीत उपद्रव करणाऱ्या गुन्हेगारांना तडीपार केले जात आहे.